श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. सध्या नवरात्र सुरू आहे आणि आज नवरात्रीची तिसरी माळ आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये नवरात्रीला खूपच अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये देवी मातेच्या वेगवेगळ्या नऊ रूपांचे आपण पूजन करत असतो. नवरात्रीच्या या नऊ दिवसांमध्ये दुर्गा देवी मातेने महिषासूर या राक्षसाशी युद्ध करून त्याचा वध केला. देवी मातेने महिषासूर या राक्षसाला ठार केल्यामुळे आपण देवी मातेचे नवरात्र हे साजरे करत असतो. अश्विन शुद्ध प्रतिपदेपासून हे नवरात्र आपण साजरे करत असतो. नवरात्रीच्या या नऊ दिवसांमध्ये देवी मातेची उपासना ही आपण आपापल्या पद्धतीने, आपापल्या रीतीनुसार, परंपरेनुसार करत असतो. कोणी दुर्गा सप्तशती ग्रंथाचा पाठ करतो तर कोणी दुर्गा मातेच्या विविध स्तोत्रांचा, मंत्रांचं पठण करतो. आपल्यापैकी बऱ्याच जणांकडे घटस्थापना ही सुद्धा होत असते. त्याचप्रमाणे काहींकडे जरी घटस्थापना नसली तरीसुद्धा अखंड दिवा हा लावला जात असतो. जो तो आपापल्या परीने होईल तशी देवी मातेची सेवा या नऊ दिवसांमध्ये करत असतो. नवरात्रीच्या या नऊ दिवसांमध्ये देवी मातेचे तत्व हे खूप मोठ्या प्रमाणामध्ये जागृत झालेले असते आणि अशा या काळामध्ये आपण देवी मातेची जी काही सेवा करतो तर त्या आपण केलेल्या सेवेचे फळ हे आपल्याला अनंत पटीने मिळत असते. देवी माता आपल्या सर्व भक्तांवर प्रसन्न होते आणि भक्तांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करते. देवी मातेचं नवरात्र हे ज्याप्रमाणे सेवा करण्यासाठी खूप महत्त्व आणि फलदायी असे आहे, त्याचप्रमाणे काही प्रभावी उपाय करण्यासाठी सुद्धा हे नवरात्र अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. नवरात्राच्या काळामध्ये केलेले प्रभावी उपाय आपल्याला खूपच फल देणारे ठरतात. जेही उपाय आपण या काळामध्ये करू तर ते सिद्ध होतात आणि त्याचे आपल्याला चांगले फळ मिळते. कधीकधी आपण खूप कष्ट करून, मेहनत करून सुद्धा आपल्याला हवं तसं यश मिळत नाही. खूप प्रयत्न करूनही, खूप मेहनत घेऊनही आपल्याला हवा तसा पैसा हा मिळत नाही. हवी तशी अर्थप्राप्तीही आपल्याला होत नाही. करत असलेल्या नोकरीमध्ये सुद्धा आपल्याला खूप अडचणी येतात किंवा एखादा व्यवसाय जर आपण करत असू तर त्यामध्ये सुद्धा हवी तशी प्रगती आपली होत नाही. तो व्यवसाय आपल्या मनाप्रमाणे चालत नाही. आपल्या घरामध्ये आलेली लक्ष्मीही टिकत नाही. अनाठाई खर्च होते. आपल्या घरात लक्ष्मी स्थिर होत नाही. सतत आपल्याला पैशांच्या अडचणी येतात. आपल्याला नेहमी आर्थिक संकटांचा सामना हा करावा लागतो. किंवा जर तुमच्यावर खूप मोठं कर्ज झालेलं असेल आणि त्या कर्जातून बाहेर निघण्याचा मार्ग हा तुम्हाला मिळत नसेल, तुमचं हे कर्ज कमी होण्याच्या ऐवजी वाढतच जात असेल, तुमचा कर्जबाजारीपणा हा कमी होण्यासाठी तुम्ही खूप प्रयत्न करत आहात पण त्यातून बाहेर निघण्याचा तुम्हाला मार्ग हा जर सापडतच नसेल तर तुम्हाला कर्जातून मुक्ती मिळण्यासाठी, तुमचं कर्जबाजारीपणा हा दूर होण्यासाठी आणि तुम्हाला अखंड लक्ष्मी प्राप्त होण्यासाठी, तसंच प्राप्त लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये स्थिर होण्यासाठी या नवरात्रीमध्ये डाळिंबाच्या दिव्याचा हा अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे.
नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये तुम्हाला देवी मातेसमोर असा एक डाळिंबाचा ब्रह्मांड दीपक हा लावायचा आहे, जेणेकरून हा दिवा तुम्ही देवी मातेसमोर लावल्यामुळे तुम्हाला अखंड लक्ष्मी प्राप्ती होईल आणि तुमचं कर्जबाजारीपणा हा दूर होईल. नवरात्रामध्ये देवी मातेसमोर असा हा दिवा ब्रह्मांड दीपक आपल्याला लावायचा आहे आणि त्यासोबतच काही महत्त्वपूर्ण सेवाही सुद्धा करायची आहे, जेणेकरून आपल्या सर्व आर्थिक अडचणी दूर होतील. तर आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हीच संपूर्ण माहिती देणार आहे की नवरात्रीमध्ये असा हा ब्रह्मांड दीपक डाळिंबाचा दिवा आपल्याला देवी मातेसमोर कसा केव्हा लावायचा आहे आणि कोणती सेवा ही आपल्याला हा दीपक लावून करायची आहे याबद्दलचीच संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. आणि ही महत्त्वाची माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आपल्याला अखंड लक्ष्मी प्राप्ती व्हावी यासाठी, आपला कर्जबाजारीपणा दूर होण्यासाठी आणि तसंच आई भगवतीचा आशीर्वाद हा आपल्याला मिळावा यासाठी नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये हा अत्यंत प्रभावी उपाय केला जातो. जरी आता नवरात्रीचे पहिले दोन दिवस झालेले असतील तरीसुद्धा तुम्ही नवरात्रीच्या या उरलेल्या दिवसांमध्ये हा उपाय केलात तरीसुद्धा चालेल. आज नवरात्रीची तिसरी माळ आहे आणि आज तिसऱ्या माळेपासून हा उपाय तुम्ही सुरू केलात तरीसुद्धा चालेल. आणि हा उपाय आपल्याला केव्हा करायचा आहे तर रोज रात्री जेव्हा आपण देवी मातेसमोर दिवाबत्ती करतो तर त्यावेळेला आपल्याला हा उपाय करायचा आहे. आणि यासाठी आपल्याला काय करायचं आहे तर एक डाळिंब हे आपल्याला घ्यायचं आहे आणि ते डाळिंब आपल्याला अर्ध कापायचं आहे आणि त्यातील जे काही सर्व दाणे आहेत तर ते सर्व दाणे आपल्याला काढून घ्यायचे आहेत. आणि या डाळिंबातील दाणे काढून घेतल्यानंतर डाळिंबाच्या या फळाचं जे काही वरचं कवच आहे, डाळिंबाची जी काही वरची साल आहे तर तो वरचा भाग, ती वरची साल आपल्याला आतमध्ये करायची आहे, म्हणजे जेणेकरून डाळिंबाच्या सालीचा लाल भाग जो आहे तो आतमध्ये जाईल. डाळिंबाचे संपूर्ण दाणे काढून झाल्यानंतर ती डाळिंबाची साल आपल्याला उलटी करायची आहे. डाळिंबाचा लाल भाग आपल्याला आतमध्ये करायचा आहे आणि त्यामध्ये शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे, तसंच दोन थेंब अत्तर टाकायचं आहे आणि दोन फूल असलेल्या अखंड लवंगा या टाकायच्या आहे. तसंच दोन हिरवी वेलचीसुद्धा आपल्याला टाकायची आहे आणि चिमूटभर हळद ही सुद्धा आपल्याला या दिव्यामध्ये टाकायची आहे आणि त्यासोबत दोन तीन केशराच्या काड्या यासुद्धा टाकायच्या आहेत. अगदी दोन केसराच्या काड्या जरी तुम्ही या दिव्यामध्ये टाकल्यात तरीसुद्धा चालेल. आणि तसंच या दिव्यामध्ये आपल्याला लांब वात ही टाकायची नाही आहे, तर दोन फुलवाती एकत्र करून त्या जोड फुलवाती आपल्याला या दिव्यामध्ये टाकायच्या आहेत. या डाळिंबाच्या सालीमध्ये आपल्याला हा दिवा लावायचा आहे. याकरता हे डाळिंब आपल्याला मध्ये कापून त्यातले सर्व दाणे काढून व्यवस्थित करून घ्यायचे आहे, जेणेकरून त्यामध्ये आपण फुलवाती आणि या सर्व वस्तू टाकून तो दिवा हा प्रज्वलित करू शकू. तर यामध्ये आपल्याला काय काय टाकायचं आहे तर मी तुम्हाला ते परत सांगते. तर यामध्ये आपल्याला गाईचं तूप टाकायचं आहे, दोन थेंब अत्तर टाकायचं आहे, मग अत्तर तुमच्याकडे कुठलंही असेल तर ते अत्तर टाकलं तरीसुद्धा चालेल. त्यानंतर दोन लवंग टाकायचे आहेत, दोन हिरवी वेलची टाकायची आहे आणि चिमूटभर हळद आणि दोन केसराच्या काड्या, दोन ते तीन केसराच्या काड्या टाकायच्या आहेत.
आणि तसंच फुलवात ही आपल्याला या दिव्यामध्ये टाकायची आहे. तर हा उपाय करण्यापूर्वी आपण आपल्या देवघरामध्ये तसंच देवी मातेसमोर दिवा अगरबत्ती लावून घ्यायची आहे. तुळशीसमोर सुद्धा दिवा अगरबत्ती लावून घ्यायची आहे आणि त्यानंतर हा दिवा आपल्याला अशा पद्धतीने तयार करून तो देवी मातेसमोर जिथे आपली घटस्थापनाही झालेली आहे, जिथे तुम्ही घट मांडलेले आहेत तर तिथे हा उपाय तुम्हाला करायचा आहे. असा हा दिवा तुम्हाला तिथे घटापाशीच लावायचा आहे आणि रात्रीच हा उपाय आपल्याला करायचा आहे. तर या पद्धतीने सगळीकडे दिवाबत्ती करून झाल्यानंतर असा हा दिवा आपल्याला देवी मातेसमोर प्रज्वलित करायचा आहे आणि तिथे बसूनच आपल्याला काही सेवासुद्धा या करायच्या आहेत. तर आपल्याला हा दिवा प्रज्वलित असताना कोणत्या सेवा करायच्या आहेत तर आपल्याला अकरा वेळा श्रीसूक्त हे पठण करायचं आहे. तसंच कनकधारा स्तोत्र हे सुद्धा एक वेळा पठण करायचं आहे आणि विष्णू सहस्रनाम स्तोत्र हे सुद्धा आपल्याला एक वेळे पठण करायचं आहे. तर या पद्धतीने आपल्याला या सगळ्या सेवा करायच्या आहेत. नुसताच असा ब्रह्मांड दीपक आपल्याला लावायचा नाहीये, तर त्यासोबत या सेवासुद्धा आपल्याला करायच्या आहेत. सेवेलासुद्धा तितकंच महत्त्व आहे आणि म्हणून असा हा दिवा लावल्यानंतर तुम्ही या अत्यंत प्रभावी सेवासुद्धा नक्की करा. आता जरी तुमच्याकडे घटस्थापना ही झालेली नसेल आणि अखंड दिवा असेल तर त्या अखंड दिव्यासमोर तुम्ही हा उपाय केलात तरीसुद्धा चालेल. तर अशा पद्धतीने असा हा दिवा लावून या सगळ्या सेवा आपल्याला करायच्या आहेत आणि संपूर्ण नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये हा उपाय करायचा आहे. जरी नवरात्रीचे आधीचे दोन दिवस जरी होऊन गेलेले असले तरीसुद्धा उरलेले जितकेही दिवस आहेत तितकेही दिवस हा उपाय आपल्याला रोज रात्री करायचा आहे. पण फक्त रोज उपाय करताना आपल्याला दिवा हा रोज बदलायचा आहे. म्हणजे रोज आपण हा उपाय करणार आहोत तर त्यासाठी रोज एक नवीन डाळिंब आपल्याला घ्यायचा आहे आणि या ज्या काही सर्व वस्तू आहेत तर त्या वस्तूसुद्धा आपल्याला रोज नवीन घ्यायच्या आहेत. आज उपाय करण्यासाठी वापरलेल्या वस्तू आपण उद्या दुसऱ्या दिवशी उपाय करण्यासाठी चुकूनही वापरायच्या नाही आहेत. तर रोज आपल्याला डाळिंब हे सुद्धा नवीन लागणार आहे आणि सगळ्या वस्तूसुद्धा पुन्हा नवीन आपल्याला घ्यायच्या आहेत. आधीच्या दिवसाच्या वापरलेल्या वस्तू आपल्याला या उपायासाठी पुन्हा दुसऱ्या दिवशी चुकूनही वापरायच्या नाही आहेत. डाळिंब हे देवी लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं आणि नवरात्रीमध्ये डाळिंबाची अशी ही सेवा केल्यास असा हा दिवा डाळिंबाचा दिवा देवी मातेसमोर प्रज्वलित केल्याने या सर्व सेवा केल्यामुळे आपल्याला ज्या काही सर्व आर्थिक समस्या असतात तर त्या सर्व दूर होतात. आपली सर्व आर्थिक संकटं दूर होतात. आपला कर्जबाजारीपणा हा सुद्धा दूर होतो आणि आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी येत असते. आपल्या आर्थिक सुबत्तेसाठी आणि आपला कर्जबाजारीपणा दूर होण्यासाठी आपल्यावर देवी लक्ष्मी मातेची अखंड कृपा राहावी यासाठी नवरात्रीमध्ये डाळिंबाचा अतिशय प्रभावी उपाय हा केला जात असतो. आणि म्हणूनच तुम्हीसुद्धा नवरात्रीमध्ये देवी मातेसमोर असा डाळिंबाचा ब्रह्मांड दीपक हा लावा आणि या सर्व सेवा करा. यामुळे तुमच्या सर्व आर्थिक समस्या या नक्की दूर होतील आणि तुमच्या घरामध्ये लक्ष्मी माताही स्थिर होईल. तुमचा एखादा व्यवसाय चालत नसेल तर तो सुद्धा चालेल आणि नोकरीमध्ये सुद्धा तुम्हाला हवं तसं यश मिळेल. महिलांना जर मासिक धर्म असेल तर मग अशा वेळेस तुम्ही तुमच्या मिस्टरांकडून हा उपाय करून घ्या आणि जर सुतक असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही.
तर याप्रमाणे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नवरात्रीमध्ये आपल्याला डाळिंबाचा ब्रह्मांड दीपक हा कसा लावायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहितीही दिली आहे. त्याप्रमाणे तुम्ही सुद्धा हा दिवा नक्की लावा. ही अत्यंत महत्त्वपूर्ण संधी तुम्ही सोडू नका. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा जरूर करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.